Good morning मित्रांनो. तर आज आपला जयपूरमधला शेवटचा दिवस आहे. आपण छत्रपती संभाजीनगरवरून 25 तारखेला निघालो होतो आणि त्याच्यानंतर आपण एक रात्रीचा स्टे करून 26 तारखेला जयपूरमध्ये संध्याकाळी 5च्या दरम्यान पोहोचलो होतो. मग त्याच्यानंतर आपण 26 तारखेला संध्याकाळी थोडंसं बाहेर जेवायला वगैरे गेलो. त्याच्यानंतर 27 तारखेला आपण पाणी महल वगैरे बघितलेला आहे आणि आजची डेट आहे 28 तारीख. तर आज आपण संध्याकाळी 5 वाजता हे जयपूर सोडणार आहोत. तर आता आपण निघालेलो आहोत चहा वगैरे पिण्यासाठी, थोडासा नाश्ता वगैरे करण्यासाठी. जयपूरमध्ये रात्रीपासून तुफान पाऊस झालेला आहे आणि आता मी माझ्या भावाच्या फ्लॅटच्या बाल्कनीमध्ये उभा आहे. इथेच फ्लॅटच्या समोर हे आवळ्याचं झाड आणि इथे मोसंबीचं झाड आहे. हा आजूबाजूचा परिसर. ते शेट्टीबाईच्या चहासाठी आपण या सिग्नलपासून आतमध्ये जात असतो. हा आहे पटेल मार्ग, जे की तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेला आहे. आणि इथूनच पुढे गेल्याच्या नंतर जो मेन रोड येतो आडवा, त्याला मध्यम रोड म्हणतात. सो फ्लॅटच्या खाली आपण आलेलो आहे. ओ, और ये दीक्षा मैडम यहाँ पे सबसे पहले नीचे आके गाड़ी साफ करते हुए. पाऊस पडल्या कारणाने सीट आणि गाडी पूर्ण ओली झालेली आहे. गाडी पण साफ झालेली आहे आणि आपण आता शेट्टीबाईच्या इथे चहा पिण्यासाठी जाणार आहोत. तो नंतर आपण भावाच्या ऑफिसच्या बाहेर जाणार आहोत. म्हणजे ते ऑफिस नेमकं आहे कुठे तेही मला माहीत होऊन जाईल आणि तुम्हालाही थोडंसं दाखवण्यात येईल. त्याच्यानंतर आपण छोले कुलचे खाण्यासाठी एक आतमध्ये एक मार्केट आहे जे की मध्यम रोडला आहे, तर तिथे जाणार आहोत. आणि आजही माझ्यासोबत दीक्षा मॅडम आहेत, तर त्यांची पण आज पुन्हा आपल्याला हेल्प होणार आहे. आपण 2 वाजेपर्यंत रिटर्न येण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण मला इथून थोडंसं स्टेशन दूर असल्यामुळे रूमवर लवकर येऊन बॅग वगैरे घेऊन जाण्यामध्ये थोडासा वेळ जाणार आहे. आपली 4 वाजून 55 मिनिटाला गाडी आहे. आता लेट आहे का राईट टाईम आहे माहीत नाही आहे, पण आपलं काम आहे की आपण तिथे लवकर जाऊन बसावं. 2 वाजेपर्यंत आपल्याकडून जे काही इथे कव्हर होते ते आपण कव्हर करणार आहोत. आणि दुसरी गोष्ट अशी की पाऊस पडल्यामुळे मला कुठे आता बाहेर जाता येत नाही आहे, टाईमही राहिलेला आहे आणि आता 11 वाजून 25 मिनिटं झालेले आहेत. आपण बाहेर आलेलो आहोत शेट्टीबाई चायवाले, इथं आपण चहा घेतलेली आहे आणि आता इथून आपण बाबाचं ऑफिस जिथे आहे तिथे जाणार आहोत. बाहेरून तुम्हाला ऑफिस दाखवून देतो. त्याच्यानंतर आपण छोले आणि कुलचे खाण्यासाठी जाणार आहोत आणि नंतर मग गेलो तर सिटी पार्कचा एक तुम्हाला बाहेरून व्ह्यू दाखवेल. पाऊस थोडा थोडा चालू झालेला आहे.
ओके, सो BT रोडवर आहोत आपण आणि हे बॅक साईडला भावाचं ऑफिस आहे, इथे भाऊ वर्किंग करतो. आणि आता इथून आपण निघणार आहोत छोले कुलचे खाण्यासाठी. दीक्षा मॅडम मागं बसलेल्या आहेत. बोलो हाय.
Hi guys.
Marathi बिल्कुल नहीं आती <laughs> इसलिए मैं भी क्या बोल रहा हूँ उसको समझ में नहीं आता. चलो, मस्त पाऊस चालू आहे आणि पूर्ण वातावरण थंड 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 थंडगार झालेलं आहे. आपण आलेलो आहोत सिटी पार्कच्या समोर. पाऊस चालू असल्यामुळे आतमध्ये जाण्यात काही अर्थ नाही आहे आणि असंही ते बंद आहे सध्या एंट्री वगैरे, बाहेरून वगैरे शूट करतायत. आणि हे सिटी पार्क जस्ट एक कपल पार्क असल्यासारखं आहे, जे बरेचसे कपल वगैरे इथे येतात, बसतात, थोडंसं टाईम स्पेंड करतात आणि रील्स बनवणे, शॉर्ट्स बनवणे हे इथं या गोष्टी चालतात. माझ्या बॅक साईडला सिटी पार्क आहे आणि सिटी पार्कच्या लेफ्ट हँडला पार्किंग आहे फोर व्हीलर टू व्हीलरसाठी. और ये है सिटी पार्क. रात्रीला एकदम बघण्यासारखा नजारा आहे आणि मी ऑलरेडी ब्लॉगमध्ये टाकलेला आहे हे लाईटिंग वगैरे लावल्याच्या नंतर, तर त्याचा एक स्क्रीनशॉट मी तुम्हाला आता दाखवेल की रात्रीच्या वेळी असं असतं. आपण आलेलो आहोत अमृतसरी छोले कुलचेच्या ठिकाणी. छोले कुलचे इथं आलेले आहेत. ये आलू पनीरवाला कुलचा और ये आलू भुजियावाला कुलचा. तर आपण खाऊन टेस्ट करूयात. दिसायला तर एकदम जबरदस्त दिसते, जबरदस्त टेस्ट आहे, खूप भारी आहे. नक्कीच तुम्ही जयपूरला आलात तर इथे छोले कुलचे खा. कुलच्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत, त्याच्यामध्ये पनीर, चीज, त्याच्यानंतर प्याज, भुजिया असे. आम्ही एक आलू पनीरवाला घेतला आहे आणि एक आलू भुजियावाला घेतला आहे. दोन्ही टेस्ट खूप जबरदस्त आहे. लाईट लाईट नाश्ता मस्तपैकी झालेला आहे. आत्ताच आपण हॉटेलमधून बाहेर पडलेलो आहे आणि आता आपण थोड्या वेळ रूमवर जाऊन आराम करू आणि मग आपल्याला पुढच्या प्रवासासाठी निघायचं आहे. तर 3-3:30 वाजता मी फ्लॅटवरून बाहेर पडेल आणि मग तिथून पुढे ट्रेनने प्रवास करून भोपाळपर्यंत जाईल आणि भोपाळला मग उद्या मॉर्निंगला 9:30 ते 10च्या दरम्यान उतरेल. भोपाळवरून दुपारी 3 वाजता आपल्याला छत्रपती संभाजीनगरसाठी ट्रॅव्हल्स आहेत. तर ट्रॅव्हल्समध्ये बसल्याच्या नंतर मी 30 तारखेला मॉर्निंगला 7:30 वाजता छत्रपती संभाजीनगरमध्ये पोहोचेल. तर हा आजचा एक छोटासा मिनी ब्लॉग आहे, एकदम साधारणपणे मी केलेला आहे, जस्ट एक बाहेर निघालो म्हणून. और फाइनली दीक्षा मैडम को भी बाय बाय बोलने का टाइम आ गया है. तो लिटरली इनके साथ में 2 दिन बहुत अच्छे से स्पेंड हुए और सबसे बढ़िया इन्होंने हेल्प की एज ए असिस्टेंट बोल के. और अभी ये हमारी लास्ट मीटिंग है, तो अगली बार जब आएंगे तब ये राजस्थान में रहेंगी, मैं जयपुर में एक्सप्लोर करूँगा. लेकिन फिर भी अगर हमारी मीटिंग होनी है, अगर ऊपर वाले के क्या बोलते हैं, हाँ, अगर ऊपर वाला चाहता है तो फिर कहीं ना कहीं अपनी मीटिंग हो जाएगी. ज्यांना कोणाला ब्लॉग आवडलेला असेल त्यांनी नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनल जे कोणी नवीन असतील त्यांनी नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. अभी तब तक के लिए बाय बाय.